नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये मी तुम्हाला कुक्कुटपालन योजना तुम्ही किती अनुदान मिळवू शकता याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. मित्रांनो, जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, सुरू करूया व्हिडिओ. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने कुक्कुटपालन योजना सुरू केलेली आहे. ज्या मित्रांकडे कुक्कुटपालन व्यवसाय सुरू करण्यासाठी कमी भांडवल असेल म्हणून महाराष्ट्र सरकारने त्यांना अनुदान देण्याचं ही योजना सुरू केलेली आहे. कृषी आणि पशुसंवर्धन विभागाकडून ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. पहिले ही कॉन्ट्रॅक्ट पद्धतीमध्ये ही योजना सुरू करण्यात आलेली होती, पण 2011मध्ये ही बंद करण्यात आली, कारण पाहिजे तेवढा प्रतिसाद न मिळाल्याने ही योजना पुन्हा बंद करण्यात आली होती. मित्रांनो, या योजनेचं जे उद्दिष्ट आहे ते म्हणजे ग्रामीण भागात या व्यवसायाद्वारे होणारी रोजगार निर्मिती तसेच कुक्कुट व्यवसायाच्या योजने लाभार्थीकडून मोठ्या प्रमाणात मिळालेला प्रतिसाद ही बाब विचारात घेऊन 12व्या पंचवार्षिक योजना कालावधीत कंत्राटी पद्धतीने मांसल कुक्कुट पक्षी पालन व्यवसाय सुरू करणे या योजनाऐवजी कंत्राटदार कंपनीच्या सहभागाशिवाय 1000 मांसल कुक्कुट पक्षी संगोपनद्वारे कुक्कुटपालन व्यवसाय सुरू करणे ही नाविन्यपूर्ण राज्यस्तरीय योजना शासन राबवण्याच्या विचाराधीन होती आणि ती सुरूही केलेली आहे. तर याचं जे स्ट्रक्चर आहे पूर्ण कुक्कुटपालनचं आणि कशा प्रकारे तुम्ही याच्यावर अनुदान घेऊ शकतात तेच आपण आता पाहूया. तुम्ही 100 मांसल पक्षी संगोपनाचा भाबनीय खर्चाचा तपशील इथं खाली दिलेला आहे. अशा पद्धतीने अंदाज घेऊन तुम्ही हा जो योजनाचा जो या योजनेचा जो अनुदान आहे तो तुम्ही घेऊ शकतात. त्याच्यात पहिले म्हणजे तुमचं जमीन ही तुमच्याकडे स्वतःची असली तरी चालेल आणि तुम्ही भाडेतत्वावरही घेतली असेल तर चालेल. फक्त भाडेतत्वावर घेतल्यानंतर तुम्हाला जो कॉन्ट्रॅक्ट असेल ते ॲग्रीमेंट तुम्हाला तिथं ऑनलाईन अप्लाय करताना अपलोड करावे लागेल. त्यानंतर 2 नंबरमध्ये तुम्हाला पक्षीगृह जे असेल ते 1000 चौरस फूट तुम्हाला स्टोर रूम हे बांधावं लागेल. त्याच्यात पाण्याची सोय आणि निवासाची सोय तसेच विद्युतीची तुम्हाला सोय करावी लागेल. याला तुम्हाला जे अनुदान आहे ते 2 लाख रुपये. त्यानंतर उपकरणे घेण्यासाठी जे म्हणजे खाद्यपदार्थ असतील, पाण्याची भांडी असतील, हे घेण्यासाठी तुम्हाला 25,000 रुपयेपर्यंत अनुदान हे सरकार देणार आहे, राज्य सरकार. त्यानंतर एकूण गटाची किमतीनुसार शासकीय अनुदान आणि सोयी हिस्सा मर्यादा खालीलप्रमाणे आहे, जी की जातीनिहाय किती पर्सेंटेजमध्ये हे अनुदान देण्यात येईल तर हाच तपशील तो आहे. तो म्हणजे तुम्हाला शासकीय अनुदान अनुसूचित जातीसाठी 75% अनुदान हे देण्यात येईल. ती अमाऊंट तुम्हाला 1000 पक्षींवर बसेल, ती म्हणजे 1,68,750 रुपये एवढी बसेल. त्यानंतर त्यामध्ये स्वइच्छामध्ये त्याच्यामध्ये असेल तुमची अनुसूचित जातीची 25% जो स्वइच्छा असेल त्यात तुम्हाला 56,250 रुपयेपर्यंत अनुदान भेटेल. त्यानंतर दुसऱ्यामध्ये तुम्हाला जे शासकीय अनुदान सर्वसाधारण 50%पर्यंत अनुदान आहे, त्यात तुम्हाला 1,12,500 पर्यंत अमाऊंट तुम्हाला तुमची ही 1000 पक्षींवर बसेल. त्यानंतर स्वइच्छा याच्यामध्ये ही सर्वसाधारण म्हणजे 50% असेल, तो म्हणजे 1,12,500 रुपयेपर्यंत एवढी अमाऊंट तुम्हाला 1000 पक्षींपर्यंत मिळू शकते. मित्रांनो, या योजनेसाठी सर्वप्रथम प्राधान्य कोणाला देण्यात येईल, तर जे काही अर्ज केले असतील त्याच्यापैकी प्राधान्य प्रथम देण्यात येईल. तर खालील प्रकारे जे अल्पभूधारक असतील, दारिद्र्य रेषेखाली असतील, महिला बचत गट असतील आणि जे रोजगार बेरोजगार असतील अशाही मित्रांसाठी लवकरात लवकर प्राधान्य हे देण्यात येईल. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या योजनेसाठी तुम्हाला खालील प्रकारे ऑल डॉक्युमेंट्स कागदपत्रे लागतील. ते म्हणजे तुमचा फोटो, 7/12, 8 उतारा, अपत्य दाखला, आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, बँक खाते पासबुक, रेशन कार्ड. 7/12मध्ये जरी तुमचं सामूहिक खातं असेल तर संमतीपत्र जे की स्टॅम्पने तुम्हाला बनवावं लागेल. त्यानंतर तुमचं कास्ट सर्टिफिकेट, दारिद्र्य रेषेखालील कार्ड, दिव्यांग असाल तर दिव्यांग सर्टिफिकेट, बचत गट सदस्य असाल तर त्याचं तुम्हाला प्रमाणपत्र लागेल. तुमचं शैक्षणिक पात्रतेचा तुम्हाला दाखला असेल, तुम्ही जरी रोजगार असेल आणि स्वयंरोजगार या पोर्टलवर तुम्ही नोंदणी केली असेल तर तुम्हाला प्राधान्य देण्यात येईल. त्यानंतर प्रशिक्षण घेतलं असेल कुक्कुटपालनचं तर तेही डॉक्युमेंट तुम्हाला इथं अपलोड करावं लागेल. मित्रांनो, जी अपलोड करण्याची वेबसाईट आहे ती मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकतात. जरी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर अशाच व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. असेच व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर आणत राहील, तुमच्या हेतूचे जेवढे व्हिडिओ असतील ते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओपर्यंतमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.